अखेर जनसुरक्षा विधेयक बहुमताच्या जोरावर महायुती सरकारनं, भाजप सरकारनं जनसुरक्षा विधेयक मंजूर करण्या मंजूर करण्यात आलं आणि हे जनसुरक्षा विधेयक मंजूर करून भाजपनं आपली हुकुमशाही, संविधानविरोधी विधेयक आणून हुकुमशाही लादण्याचं कटकारस्थान त्यांनी बहुमताच्या जोरावरती यशस्वी केलं. खरं तर हे जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक नाही, तर हे जन असुरक्षा विधेयक आहे. काय हे जनसुरक्षा विधेयक नाही, तर याला असं म्हणावं लागेल की हे जन असुरक्षा विधेयक आहे. आणि जनसुरक्षा विधेयक मंजूर करून भाजप सरकारनं आणीबाणीला कायदेशीर मान्यता दिली. जनसुरक्षा विधेयक मंजूर करून आणीबाणीला कायदेशीर मान्यता दिली असं या विधेयकाचं वर्णन करावं लागेल. त्यामुळे या हे विधेयकच जनसुरक्षा विधेयक नसून जन असुरक्षा विधेयक आहे. हे विधेयक भाजप सुरक्षा विधेयक आहे. हे विधेयक ब्राह्मणवादी अ ब्राह्मणवादी सुरक्षा विधेयक आहे. आर एस एस सुरक्षा विधेयक हे आहे. त्यामुळे हे आणीबाणीला कायदेशीर मान्यता दिलेलं हे विधेयक आहे. या विधेयकामध्ये ज्यांच्या विरुद्ध अर्बन नक्षलवाद मोडीत काढण्यासाठी या विधेयकाच यासाठी विधेयक आणलं जात असेल, या महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाचं उद्दिष्ट अर्बन नक्षलवादी नक्षलवाद मोडून काढण्याचं असेल तर त्या विधेयकामध्ये मोगम व्याख्या केलेली आहे. अर्बन नक्षलवादाची कायदेशीर व्याख्या नसणारा, कायदेशीर व्याख्याची तरतूद नसणारं हे विधेयक आहे. ज्यांच्या विरोधात हे विधेयक आहे, जो अर्बन नक्षलवाद जर तुम्हाला मोडीत काढायचा असेल तर त्याच्यामध्ये अर्बन नक्षलवाद अशी व्याख्या, स्पष्ट व्याख्या असायला हवी ना. अर्बन नक्षलवाद असा शब्द तर या विधेयकामध्ये असावा. मोगम व्याख्या केलेली आहे. बेकायदेशीर संघटना व्यक्ती हे कसलं विधेयक? अर्बन नक्षलवादाची कायदेशीर व्याख्याची तरतूद नसणारं हे विधेयक आहे. मोगमपैकी व्याख्या आहे. मग याच्या पाठीमागं ते ज्याच्या विरोधात हे विधेयक आहे त्याची व्याख्याच नाही, त्याचा शब्दसुद्धा नाही. मग याच्या पाठीमागं काय कारण असेल? तर याच्या पाठीमागं निश्चितच राजकारण आहे. संविधानाला विरोध म्हणजे देशद्रोह, संविधान विरोधी कृत्य म्हणजे देशद्रोही कृत्य.
आणि भाजप आणि भाजपनं आतापर्यंत भाजपचं जी कृत्य आणि निर्णय आहे हे संविधान विरोधी आहे. या देशामध्ये राष्ट्रपती, संसद, निवडणूक आयोग आणि आता न्यायपालिकेसुद्धा ब्राह्मणीकरण झालेलं आहे. म्हणजे घटनात्मक संस्थावरती, घटनात्मक संविधानानं निर्माण केलेल्या घटनात्मक संस्थावरती भाजपनं सत्तेच्या बळावरती कब्जा केला, असंविधानिक कब कब्जा केलेला आहे आणि संविधान विरोधी कृत्य भाजपकडून घडत आहे. महाराष्ट्र सरकारच बेकायदेशीर आहे. महाराष्ट्र सरकारनं आणलेलं हे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक हेच संविधान विरोधी आणि बेकायदेशीर विरोध बेकायदेशीर विधेयक आहे. आणि मग असा विचार केला, याची मोहगम व्याख्या जर करायचं असेल तर मग भाजप हाच अर्बन नक्षलवादी पक्ष आहे. काय संविधान विरोधी कृत्य करणार जर ह्या विधेयक संविधान विरोधी कृत्य करणाऱ्या संघटना आणि व्यक्तीच्या विरोधात जर विधेयक असेल, मग अशा प्रकारची मोहगम व्याख्या जर करायचं असेल तर भाजप हाच अर्बन नक्षलवादी पक्ष आहे, आर एस एस हाच अर्बन नक्षलवादी संघटना आहे, ब्राह्मणवाद हाच नक्षलवादी अर्बन नक्षलवादी विचारधारा आहे, आतंकवाद आहे, दहशतवाद आहे. मग असं म्हणा असं म्हणलं तर असंच म्हणावं लागेल, भाजप हाच अर्बन नक्षलवादी पक्ष आहे. म्हणजे आदरणीय प्रकाश आंबेडकरांनी यांनी अतिशय मोजक्या शब्दात या विधेयकावर प्रतिक्रिया प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे की जर संविधान विरोधी आणि बेकायदेशीर संघटना आणि व्यक्तीच्या विरोधात जर हे विधेयक असेल, संविधान न मानणाऱ्या संविधानाला न मानणाऱ्या व्यक्ती आणि संघटनेच्या विरोधात, अर्थात बेकायदेशीर व्यक्ती आणि संघटनेच्या विरोधात जर हे जनसुरक्षा विधेयक आहे, त्याचा भूमिका आहे, उद्दिष्ट असेल, तर आदरणीय प्रकाश आंबेडकर यांनी म्हटल्याप्रमाणे मग संविधानाला आर एस एस ही संविधानाला मानत नाही, भाजप हा संविधान विरोधी पक्ष आहे, संविधानाला न मानणारा पक्ष आहे, आर एस एस ही संविधानाला न मानणारी संघटना आहे. त्यांनी कितीतरी वेळेला हे बोलून दाखवलेले आहे. आणि मग आदरणीय प्रकाश आंबेडकर यांच्या म्हणण्यानुसार हे जनसुरक्षा विधेयक मंजूर झाल्यानंतर त्याचं पहिली कृती, त्याची पहिली कारवाई म्हणून आर एस एस वरती बंदी घालणार का? अर्बन नक्षलवादी आर एसला अर्बन नक्षलवादी ठरवून त्यांच्यावरती कारवाई करणार का? मग हे विधेयक मंजूर जन जनसुरक्षा विधेयक मंजूर झाले तर त्याची पहिली कारवाई म्हणून आर एस एसचे सरसंघचालक मोहन भागवतला जेलमध्ये टाकणार का? मग महाराष्ट्राचे गृहमंत्री असणारे, मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीसला जेलमध्ये टाकणार का, हा खरा प्रश्न आहे. त्या जनसुरक्षा विधेयकाच्या भूमिकेनुसार, उद्दिष्टानुसार हे विधेयक जर संविधानाला न मानणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात असेल तर त्या न्यायाने आदरणीय प्रकाश आंबेडकर यांच्या म्हणण्यानुसार आर एस चे मोहन भागवत यांना तुम्ही जेलमध्ये टाकणार का, त्यांच्यावर कारवाई करणार का, देवेंद्र फडणवीस यांच्यावरती कारवाई करणार का आणि आर एस एस या संघटनेवरती कारवाई करणार का? बजरंग दल, विश्व हिंदू परिषदेत या अर्बन ह्या संघटनेला अर्बन नक्षलवादी ठरवून त्यांच्यावरती कारवाई होणार का? या विधेयकाच्या संदर्भामध्ये नेहमीप्रमाणे खोटारडे असणारे, खोटं बोलणारे, थापाडे असणारे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांनी या विधेयकाच्या संदर्भामध्ये विधिमंडळामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये जे निवेदन दिलं, त्यांनी जो भूमि निवेदन देताना निवेदन दिलेलं आहे, त्यांची जी भूमिका मांडलेली आहे ती निवेदन आणि विधेयकामध्ये असणारी तरतूद याच्यामध्ये फार मोठी तफावत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये जे निवेदन जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भात मुख्यमंत्री या नात्यानं जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाची तरतूद या विधेयकामध्ये आहे का, हे सुद्धा तपासून पाहिलं पाहिजे. आणि शिवाय या विधेयकाच्या जनसुरक्षा विधेयकाच्या निमित्तानं जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भात जे ते हरकती मागवल्या होत्या ते महाराष्ट्राच्या देवेंद्र मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांनी ज्या हरकती मागवल्या त्या महाराष्ट्र या सरकारनं ज्या हरकती मागवल्या होत्या त्या हरकती किती आल्या आणि त्या हरकती जनसुरक्षा विधेयकाच्या बाजूने किती आहेत आणि जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात किती आहे याचा तपशील मुख्यमंत्री मुख्यमंत्री यांनी आपल्या निवेदनामध्ये द्यायला हवा होता किंवा याचा तपशील महाराष्ट्राला सांगायला हवा होता, विधिमंडळात मांडायला होता, पण तसं झालं नाही. निश्चितपणे महाराष्ट्रातल्या ज्या हरकती मागवल्या गेल्या ते जनसुरक्षा विधेयकाच्या बाजूनं नव्व जनसुरक्षा विधेयकाच्या बाजूनं कमी आणि जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात नव्वद टक्के हरकती आहेत, पण त्याचा तपशील मुख्यमंत्री यांनी आपल्या निवेदनात दिलेला नाही. पण निश्चितपणे याच्या मट्टी पाठीमागं भाजपचं राजकारण हे कारस्थान आहे. ब्राह्मणवादी हुकुमशहा जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून महाराष्ट्रावर लादण्याचं हे कटकारस्थान आहे. खरं तर हे अर्बन नक्षलवादाच्या नावाखाली जी जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे त्याचं मुख्य टार्गेट, त्यांची मुख्य भूमिका ही बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराच्या परिवर्तन चळवळीला संपवणारं हे मनवादी कटकारस्थानाचा भाग आहे असं मी या ठिकाणी म्हणेल. विशेषतः आंबेडकरी चळवळीची धार आंबेडकरी चळवळ बोथट करण्याचा, आंबेडकरी चळवळीला संपवण्याचा, बुद्ध फुले शिवराय शाहू, बुद्ध फुले शिवराय आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, छत्रपती शाहू महाराजांचा विचार अर्थात परिवर्तनवादी बहुजन समाजाच्या परिवर्तनवादी चळवळ असणाऱ्या आंबेडकरी चळवळीला संपवण्याचा डावपेचाचा भाग म्हणून हे जनसुरक्षा विधेयक आहे. कारण आंबेडकरी चळवळच भाजप समोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. बौद्ध समाज, प्रबुद्ध समाज, आंबेडकरी समाज आणि आंबेडकरी चळवळच भाजपच्या समोर सगळ्यात मोठं आव्हान आहे. जरी आंबेडकरी चळवळीचा एकही खासदार आणि आमदार नसला तरी सुद्धा आंबेडकरी चळवळीला भाजप घाबरतं आणि आंबेडकरी चळवळीला घाबरून आंबेडकरी चळवळीच्या विरोधातला डावपेच आणि संपवण्याचं कटकारस्थानाचा भा भाग म्हणून हे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मंजूर केलेलं आहे. कारण आंबेडकरी चळवळ जिथं जिथं अन्याय आहे तिथं ती त्यांच्या अन्यायाच्या विरोधात पेटून उठणारी चळवळ आहे. नुकतंच आता ख्रिश्चन बांधवाच्या विरोधात जे हिंदुत्ववाद्यांना जे आक्रमक ख्रिश्च ख्रिश्चन बांधवाच्या विरोधात जे मोहीम आखलेली आहे त्या ख्रिश्चन बांधवाच्या समर्थ बाजूनं पाठीमागं भक्कमपणे उभं राहण्याचं काम आंबेडकरी चळवळीने केलेलं आहे. इथला आदिवासी असो, इथल्या दलित असो, इथल्या शोषित असो, उपेक्षित असो, शेतकरी असो, कुठल्याही संविधानाच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी आंबेडकरी चळवळ ही मैदानात उतरते, रस्त्यावर उतरून न्याय हक्काचं आंदोलन करते. सर्व अन्यायाच्या विरोधात आणि न्यायाच्या बाजून उभा राहणारी महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील एकमेव चळवळ म्हणजे आंबेडकरी चळवळ. या आंबेडकरी चळवळीला संपवण्याचं कटकारस्थानाचा भाग आणि डावपेचाचा भाग म्हणून या जनसुरक्षा विधेयकाकडं पाहावं लागेल.